नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या बागेमध्ये किती आणि कोणती झाडं आहेत. चला तर मग. जास्वंद, पारिजातक, ब्रह्मकमळ, कोरफड, अबोली, अळूच्या पानाचं झाड, झेंडू, ओव्याच्या पानाचं झाड, मखमलीचं झाड आणि ही दोन तीन शोची झाडं. शोची झाडं यासाठी कारण याची नावं मला माहिती नाही आहेत. मी कर्दळीचं झाड पण लावलं होतं, पण कर्दळीच्या झाडाला कुंडीमध्ये जागा अपुरी पडायला लागली, त्यामुळं ते आम्ही मळ्यात नेऊन लावलं. अशा प्रकारे जेमतेम सध्या म्हणजे बारा तेरा झाडं मी आमच्या गच्चीवर लावलेली आहेत. जेव्हा आमचं जुनं कौलारू घर होतं ना, तेव्हा परड्यात भरपूर झाडं आम्ही लावली होती आणि तिथं झाडं कशी डायरेक्ट जमिनीत लावत असल्यानं ते सोपं होतं आणि ती छान वाढत देखील होती. त्या मानानं गच्चीवर या प्लॅस्टिकच्या कुंड्यांमध्ये झाडं लावणं आणि ते टिकवणं तसं थोडं अवघड आहे, पण अशक्य नाही आहे. सध्या माझ्याकडे एवढीच झाडं आहेत, तरी पण मी याला बाग का म्हणते असा प्रश्न तुमच्यापैकी काही जणांना पडला असेल. तर त्याचं कारण असं की मला एक छान बाग बनवायची आहे आणि मला वाटतं जे आपण ठरवतो आणि त्या दृष्टीने जर आपण प्रामाणिक प्रयत्न केले तर ती गोष्ट नक्कीच साध्य होते. मी एक शेतकरी कुटुंबातून असल्यानं मला झाडं लावायला आवडतं. त्यात माझं ग्रॅज्युएशन बी एस सी बॉटनी असल्यानं मला वनस्पतींची बऱ्यापैकी माहिती आहे. तर अशा प्रकारे मला असलेल्या थोड्याशा अनुभवावरून मी सुंदर अशी बाग नक्कीच बनवणार आहे आणि हा सगळा सुंदर प्रवास मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनेलशी कनेक्टेड राहा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.